साले रस्त्यात बसी बाते साले, साले रस्त्यात बसी बाते साले, अरे पोटेच्या पोटे माटी साल्या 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 याच्यानंतर साल्या रस्त्यात बसी बाजला साल्या उभा कुऱ्हाडीवर कापून टाकेल साले.
अबे साला बेवा तुका भोकाय सगळं तुला पाहून चालतात नाही.
काय म्हणला बे? मला समोर येऊन बघ हरामखोर साला रस्त्यात बसी बाते साला पडता पडता वाचले बरं. साला जेवायला
का त्या जगिराच्या तळवे चाटून भूक भागली नाही का तुमची?
का बोलून राहिले तुला? भान आहे का तुला?
नाही ना, दारूच्या नशेत पूर्ण भान हरवून बसले मी.
काय म्हणायचं आहे तुला? द्यायचे पैसे देणार होता ना, कधी देणार आहे? ए कौशल्य, जास्त किटकिट करायची नाही सांगून.
हे तुमचे हुंड्याचे पैसे मी क्रमाक्रमाने परत करेन.
कायचा क्रम बे, कायचा क्रम बे? पुरा क्रम काढून टाकीन तुझ्या. मला देणार तर माझे उठायचे पैसे.
काही तुझ्या कामी येतील का?
अरे ऐक रे माझं.
कौशल्य, पागल झालीस का तू? पागल झालीस का? संधीचं सोनं करायचं सोडून मातीत मिसळायला निघालीस. आता या दागिन्यावर माझा काय माझा जमलंय काम. 2-3 महिन्याचं टेन्शन खतम.
माझं ऐका.
साहेब हात उगारू नका.
मग काय करशील तो? काय करशील तो?
काय करणार?
बे, तुला काय म्हणलं? का म्हणला होता हुंड्याचे पैसे देईन म्हणून? तुझा बाप तो वर चालला गेला. जिम्मेदारी आता तू घेतलास. केव्हा देणार हुंड्याचे पैसे? जास्त बोलायचं नाही, सांगून ठेव. केव्हा देणार
मी देतो, देतो, मी परत करेन.
केव्हा?
एवढा विश्वास करा माझ्यावर.
विश्वास तुझ्यावर, एवढ्या दिवसापासून तुझ्यावर विश्वास तुला. बे सालाय साला साल्यासारखा नाही तर
आम्हाला हात उगारला तर
माझ्या हात रोखतेस का तू? आता मी पहिल्या गेरवर, दुसरा गेर लागला ना तर माझा दिमाग ठणकल. तिसऱ्या गेरवर आलो तू गेलास. ए कौशल्य, याला समजून टाक साल्याला.
तुम्ही माझ्या घरी आलात ना, मला मला खूप आनंद झाला, मला खूप आनंद. तुमचे पाय पडून लागले ना माझ्या झोपडीला, मला खूप आनंद झाला. बाबा, आता या गावाचा उद्धार तुझ्याच हातात आहे.
हा बोला.
मला सांग मला, या गावात मी कुणाला भीत नाही. तो अन्याय पण मी सरपंच म्हणजे मी सरपंच.
बनणार.
अरे काळजीच करू नको, तू सरपंच झालास म्हणून समज. अरे तुला ठाऊक आहे, हा जागीरा म्हणत त्याच या गावात होईल का? घे, तू घे.
केळ्या ना मला.
अरे का तुझ्यासाठी आणली आहे, घे. आहे का नाही? एक नंबर माल आहे का नाही?
कडक आहे.
हा पहिले घराचा माल आहे का नाही? एका पाला बी केला नाहीये, फुलवाला माल आहे, फुल. अरे बघ, आहे का नाही? एक नंबर आहे ना? आपल्याला पहिले ठाऊक आहे, माल एक नंबर आहे.
तुम्ही आज मी काय म्हणतो, मला गावातली सोडा.
हा
पण या
ते सोड आहे. मी काय म्हणतो, भगवान अख्खा खंबा घेईल तरी त्याला दारू चढत नाही.
हा मला दारू नाही
पण हे बघ, सरपंच झाल्याबरोबर दारू सोडायची का?
बिलकुल. दारू काय, दारूला हात नाही लावायचे, बिलकुल सोड. पण मला कशी गोष्ट आहे, मी तर सरपंच पण या घरात माझी इज्जत नाही मला. या घरात तो साला माझा बाप, ते साली माझी माय, साले करते माझ्या बाई बोलून.
काय होतंय मला, काय होतंय मला? चुकलोय मी, चुकलोय मी. घुटभर दारू पायी पूर्णतः बर्बाद झालो मी, पूर्णतः बर्बाद झालो मी. मीच माझ्या संसाराची राख रांगोळी करून घेतली, राख रांगोळी करून घेतली. मी हे घर सोडून गेलो होतो, पण आज मला माझ्या कौशल्याची आठवण आली. मला मला माझ्या बाबाची आठवण आली. मी माझ्या पोरीच्या अस्मितेला वाचवू शकलो नाही. माझी पोर, माझी मनी लहान असताना नेहमी म्हणायची, बाबा बाबा मला चॉकलेट पाहिजे, मला खाऊ पाहिजे. पण मी नराधम बाप त्याच पैशाने घटा घटा दारू पित होतो, घटा घटा दारू पित होतो. माझी मुली मला सोडून गेली, माझी मुली मला सोडून गेली. हे बरे, हे बरे, हे बरे, हे बरे, हे बरे, हे बरे. बाबा बाबा बाबा, एकदा तळ्यामागं पाणी गेलं अरे तळ्यामध्ये पुन्हा नाही साचायचं, नाही साचायचं. ए बाबा, ए बाबा, मला माफ कर बाबा, माझी चूक झाली बाबा, मला माफ कर. ए बाबा, ए बाबा, मला सोडून जाऊ नको बाबा. ए बाबा, मला तुझ्या आधारावर आहे बाबा, मला तुझ्या आधारावर आहे, मला तुझ्या आधारावर आहे.
तुझा नवराच आहे. हा, तुला बडा हवाय.
काय
तो असेल आतमध्ये दारू पिऊन पडला असेल.
यांना कितीदा समजून
तनुजा, आलीस ना माझ्या वाड्यात, आता बघ कसा घेतो मी तुला माझ्या जाळ्यात. आज सोडणार नाही तुला.
सोडा माझं ना,
म्हणजे माझा आहे.
तुमची ही चांगली वरत काढल्याशिवाय राहणार नाही, समजलं?
बरं बघ, मी तुझी वरत काढ. तनुजा, आहेस ना गावात, कधी ना कधी येशील माझ्या गावात. सोडणार नाही तुला, लक्षात, सोडणार नाही. याला माहित झालं नाही याच्या बायकोची छेड मी काढली म्हणून, कदाचित म्हणूनच याने मला मारलं असावं. अरे बापरे, गावातील लोकांना माहित झालं तर काय होईल की नोकरांनी मालकाला मारलं, मग लोक माझ्या तोंडावर थुंकतील, माझ्या इज्जतचा काय होईल. अरे बापरे,
मालक काय बघता?
काय नाही तो
तो माझ्या बायकोच्या वाटा जाणार नाही आता.
मला मला काय झालं? मला काही झालं नाही. ते डॉक्टर काय सांगतात, तुम्ही त्यांच्यावर विश्वास करता. मला काही झालं नाही, मी तर एकदम ठणठणीत आहे. तुम्ही काय डॉक्टर पैशासाठी काही सांगतात, तुम्ही त्यांच्यावर विश्वास करता.
मला काय झालं?
परमेश्वरा बुद्धी दे रे बाबा या.
कौशल्या, मी तुला एकाकी सोडणार नाही. कौशल्या, मी तुला एकाकी सोडणार नाही. मी येतोय कौशल्या तुझ्याकडे. मी येतोय कौशल्या तुझ्याकडे. मी येतोय कौशल्या तुझ्याकडे. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपया दारूच्या आहारी जाऊ नका. दारूचा एकच प्याला तुमचं जीवन उद्ध्वस्त करू शकतं, तुमचा संसार उद्ध्वस्त करू शकतं. जसं माझं जीवन उद्ध्वस्त झालाय, माझा संसार उद्ध्वस्त झालाय, तुमच्याही जीवनात येऊ शकतात अंधारलेल्या वाटा. अंधारलेल्या.
देवा आता सारच सरल, हातामंदी काही न उरल. देवा आता सारच सरल, हातामंदी काही न उरल. बाप लेकराची सरली माया, संसार गेला वाया, दारून घेरल. देवा आता सारच सरल, हातामंदी काही न उरल. बाप लेकराची सरली माया, संसार गेला वाया, दारून घेरल. व्यसना पायी असा घडला ह्यो तोटा, बापानच दिला आज मरणाचा फेटा. जन्म दिधलेल्या बापाच मन जाहल गा गोटा. देवा Andharlya Wata, अशा Andharlya Wata, कशा Andharlya Wata, अशा Andharlya Wata, देवा Andharlya Wata, देवा Andharlya Wata.